सुरू आहेत आणि आपण जर बघितलं, हा माझ्याकडे परलीतला जो सातबारा आहे तो माझ्या हाती लागला आहे आणि आपण या ठिकाणी जर बघितलं, प्रवीण महाजनांचं नाव ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो या सातबारामध्ये. आणि आता ह्याच सातबारामध्ये तीन म्हणजे प्रवीण महाजनचं यांचं नाव काढून तीन जणांची नावं टाकण्यात आली आणि या सर्व संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत सारंगी महाजन आहेत. मॅडम, काय सांगाल, आपण जसं म्हटलं की हा सातबारा आहे, हा ओरिजिनल आहे आणि ह्या सातबारामध्ये प्रवीण महाजन यांचं नाव आहे, मात्र आत्ताचा जो सातबारा आहे त्यांच्यामध्ये प्रवीण महाजनांचं नाव नाही तर दुसरे व्यक्तींची नाव आहेत.
हा खरा सातबारा आहे आणि ह्याच्यावर प्रवीण महाजन यांचं नाव आहे. तुम्ही जे म्हणत होतात गोपीनाथराव मुंडेंचं, तर मग त्यांचं जॉईंटली नाव असायला पाहिजे होतं, ते जॉईंटली नाही आहे. आणि जिवंत असताना त्यांनी आमची जमीन कधी हडप केली नाही आहे, तर हे नंतर का हडप करू शकतात? ह्यांना काय अधिकार दिला आहे कोणी हडप करायचं आमची जमीन? प्रवीण महाजन यांचं नाव आहे, ह्याच्यावर आमच्या तिघांचा वारसा हक्काप्रमाणे नाव चढायला पाहिजे. तर ह्यांच्या गोविंद मुंडे ह्या माणसानी, मध्यस्थी माणूस तो त्यांनी लावला होता आमची जमीन हडपण्यासाठी, त्या माणसानी माझ्या नावाची पॅन कार्डवर बघून सही केली तलाठी ऑफिसमध्ये, आणि तलाठ्यांनी ती कशी मंजूर केली हे मला आश्चर्य आहे. कारण जनरली सरकारी लोक मोठ्या लोकांच्या अशा ह्याच्यामध्ये वादात पडत नाही, पण त्यांनी ते माझ्या नावाची सही केलेली, माझ्याकडे डॉक्युमेंट आहे, मी दाखवते तुम्हाला, ती सही केली आणि त्यांनी मला समोरून पाठवलं की मी तुमची सही केली आहे, तुम्ही यायची गरज नाही आहे तलाठी ऑफिसमध्ये.
तुम्ही सही करायला
खोटी सही करून आमचे नावं चढवले आणि आम्ही आलो तर आम्हाला खरं परिस्थिती कळून जाईल आहे, ती कळू न द्यायची होती म्हणून त्यांनी आमची खोटी सही करून नावं चढवले. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जो सातबारा दिसतोय त्याच्यात ते तीन नावं ओरिजिनल आले, नंतर बदलवले असतील तर मला माहिती नाही, पण ते पल्लवी गीते, तानाजी दशरथ चाटे आणि गोविंद माधव मुंडे हे तीन नावाच्या लोकांची जमीन त्यांनी त्या नावावर केली आहे, तिघांच्या नावावर
म्हणजे तुमची बनावट सही करून त्या तीन जणांची नावं टाकण्यात आली आणि प्रवीण महाजन यांचं जे नाव होतं खरेदी खतवर सातबारा ते काढण्यात आलं.
काढण्यात आलं ते नाव, ते काढण्यात आलं आणि त्याच्यावर आमचं नाव खोटी सही करून लावण्यात आलं. आणि आमच्याकडून आम्हाला ओलीस धरून रजिस्ट्रार ऑफिसमधून आमच्याकडून जबरदस्ती रजिस्ट्री लावण्यात आली. कारण आम्ही जर रजिस्ट्री त्या दिवशी लावली नसती आणि मी जर कुठेतरी हुशारी दाखवली असती तर ह्यांनी मला सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही परळी सोडू देणार नाही, ही धमकी दिली होती यांनी. त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी माझे मुलं घाबरून गेले, त्यामुळे त्यांनी सांगितलं आता सही करू आणि नंतर पुढे बघू काय करायचे, तर आपण न्यायालयात जाऊ ह्याच्यासाठी.
पण हे प्रकरण आत्ताच बाहेर येते, जमीन खरेदी म्हणजे पूर्वी तुम्ही जी जमीन घेतली तिचा जो खरेदी आपण करतो तेव्हा ते कमी किमतीमध्ये असतं, मात्र आता जर आपण बघितलं 3-4 वर्षांनंतर त्या जमिनीचा भाव दुप्पट झाला आणि त्यामुळेच हे सगळे गोष्टी होतात ते का? आणि ह्यांचा बॉस कोण आहे? जसं तुम्ही म्हटलं की वाल्मिक कराड असेल, धनंजय मुंडे हे त्याला पुरवतात, जसं तुम्ही म्हटलात की वाल्मिक कराडच्या मागे धनंजय मुंडे,
नाही, कसं आहे माहिती आहे का, हे जे जमीन होती ही 90च्या दशकात घेतलेली जमीन आहे आणि कसं आहे, त्यांचे संबंध जिव्हाळ्याचे होते प्रवीणचे आणि गोपीनाथरावांचे, त्याच्यामुळे त्यांना सांगूनच त्यांनी ही जमीन घेतली होती. पेपर पगरे सगळं गोपीनाथरावांकडे होतं, हे सगळं त्यांनी मला सांगितलेलं होतं. आणि अशा अशा अनेक 3-4 ठिकाणी जमिनी गोपीनाथरावांची ना सांगून कानावर घालून त्यांनी घेतलेल्या आहेत. त्याचे सगळे पेपर ह्यांच्याकडे आहेत, पण हे मला देणार नाहीत, त्याच्यामुळे मला प्रॉपर त्याचा नंबर कळणार नाही. त्याच्यामुळे आहे, विदर्भात सुद्धा आहे हे मला कळलेलं आहे.
म्हणजे तुमची जमीन.
हो, विदर्भात सुद्धा आहे. त्यांनी माझ्या नाव म्हणजे प्रवीण महाजनांच्या नावाने, पण ते मला पेपर मिळू देणार नाहीत. त्याच्यामुळे ह्यांना हे हडप करायचं आहे सगळं. यांना जर हडप करायचं आहे तर यांनी आधी माझ्याशी बोलावं, चर्चा करावी आणि मग पुढे काय ते करावं.
पण या प्रकरणामध्ये
हे असं खोटेपणाने मला ओलीस धरून रजिस्टर लावणे हे असे धंदे यांनी करून यांनी गोपीनाथरावांचं नाव खाली केलेलं आहे असं मी म्हणेन.
पण तुम्ही जसं म्हणता की वाल्मिक कराडचं देखील नाव येते, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे जिवलग नातं आहे असं देखील म्हटलं जातं.
हो, ते दोघं आहेच ना. आता कसं आहे, त्यांनी वाल्मिक कराड म्हणा, गोविंद मुंडे, आणखीन काय 4-5 लोकं असतील त्यांच्यासोबत ते टोळ भैरव, त्या सगळ्यांनी मिळूनच हा डाव रचलेला आहे ना. कारण शेवटी माझ्याकडनं शांततेत घ्यायचं आहे. शेवटी कसं आहे, सिंगल मदर म्हणून जेव्हा एखादी व्यक्ती समाजामध्ये वावरते तेव्हा त्रास देणारे नातेवाईकसुद्धा असतात. त्यात हा धनंजय निघाला. मला ह्याच्याकडनं अशी अपेक्षा नव्हती की ह्या अशा पद्धतीने आज जमीन लुबाडेल. तर त्यांनी हे कृत्य त्याच्या लोकांकडच्या माध्यमातून करवलं आणि आव असा दाखवला की मामी आमची फक्त पंडितांनी घेतलेली जमीन तेवढी आहे, बाकी आमचं आम्हाला माहीत नाही. तू विकली यांना जमीन, तू रजिस्ट्री लावली, तू आमच्याकडे आली नाहीस, तू विचारलं नाही. अरे तुमच्याकडे यायला तुम्ही भेटता का? तुम्ही जमिनीची रजिस्ट्री लागल्यावर 10दा भेटायला येता, 10दा भेटता म्हणजे मला, पण एरवी नाही भेटत तुम्ही. त्याच्यामुळे आणि ह्याच्या लोकांनी दम दिला होता, तुम्ही धनंजयला आणि पंकजाला भेटाल तर ही जमिनीचे तुम्हाला 1 लाख सुद्धा मिळणार नाही, हडप करतील दोघं.
नक्कीच होते Sarangi Mahajan. आणि हे जो सातबारा आहे हा ते सांगतात की हा ओरिजिनल सातबारा आणि ह्या ठिकाणी प्रवीण महाजनचं नाव आहे. मात्र आता ह्या सातबारामध्ये प्रवीण महाजनचं नाव नसून 3 जणांची नावे आणि माझी बनावट सही करून त्या सातबारामध्ये त्या तिघांची नावं चढवण्यात आली असं देखील त्यांनी म्हटलं आहे. कॅमेरा अथर्व मयूर जाधव, TV9 Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.